जय भीम. आजच्या या लोहा गावामध्ये भगवान क्रांतीसुर्य बिरसा मुंडा यांच्या एकशे एकोणपन्नासव्या जयंतीच्या आयोजनाबद्दल आयोजनकर्ते अविनाश गायकवाड आणि त्यांचे सर्व चमू यांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. आणि इथं सर्व जमलेले गावातील बांधव यांचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे आपल्या गावामध्ये आता हा एक जयंतीच्या कार्यक्रमाचा एक नवीनच पायंडा पडला असं मला वाटतंय. कारण बऱ्याच गावामध्ये आपण जयंतीला हजर राहतो, तिथं मिरवणूक अगोदर होते आणि बाकीचा प्रबोधनाचा कार्यक्रम हा नंतर होतो. त्यामुळं प्रबोधनाला जास्त मंडळी न राहता मिरवणूक झाली की वेळ झाल्यामुळं बरेचसे लोक बाहेर निघून जातात आणि मुख्य कार्यक्रमच बाजूला राहतो. जयंती म्हटलं की प्रबोधन हाच मुख्य कार्यक्रम असतो. तर या कार्यक्रमासाठी आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय डॉक्टर प्राध्यापक धनाजकर साहेब, डॉक्टर घोडके सर आणि डॉक्टर कमलताई फोले मॅडम यांचं लोहानगरीत मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि आता लोहानगरीतले जे काही गुणवंत विद्यार्थी होते, ज्यांनी आपल्या कर्तृत्वावर आणि त्यांच्या आईवडिलांनी अतिशय निष्ठेने शिकवून आपल्या पाल्यांचा इथं जो काही सत्कार केला त्याबद्दल सर्व आयोजनकर्त्या समितीचं मी खूप खूप अभिनंदन करतो. कारण असं जर कार्यक्रम आपण सतत घेत राहिलं तर गावातील इतर विद्यार्थ्यांना सुद्धा त्याच्यापासून प्रेरणा भेटते. आणि या जयंतीच्या निमित्तानं गावातील सर्व सर्व समाज बांधव आणि आजूबाजूचे सर्व मंडळी आले त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो. यानंतर पुढचं मार सूत्रसंचालन भिसे सर करतील. धन्यवाद.
कृपया स्टेजकडे यावं. जीवन आडे भाऊजी समोर या, सत्कार स्वीकारून परत गेलात तरी चालते. या ठिकाणी आसनस्थ व्हावं. पण पेंडॉलमध्ये बसून घ्यावं. गाडीमध्ये बसलेले सुद्धा कृपया आपण पेंडॉलमध्ये भरपूर जागा आहे, समोर या. गाडीमध्ये बसलेले सर्वजण कृपया या ठिकाणी.